मित्रांनो, अमरावती शहरातील दिव्यांग हॉकर्स झोन धारकांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक झाला आहे. ज्या दिव्यांगांचे स्टॉल तोडण्यात आले आहे त्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी, तसेच पुढील काळात दिव्यांग बांधवांच्या स्टॉलवर अतिक्रमणाची कार्यवाही होऊ नये यासाठी प्रहार पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात धडक दिली. मित्रांनो, या बैठकीत महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त, बाजार परवाना अधीक्षक, अतिक्रमण विभागाचे दोन्ही पथक प्रमुख उपस्थित होते. प्रहार जनशक्ती पक्षाचे महानगर प्रमुख बंटी रामटेके, जिल्हाध्यक्ष छोटू महाराज वसू व संपर्क प्रमुख गोलू पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या चर्चेत प्रहार पदाधिकाऱ्यांनी दिव्यांगांच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेत अधिकारी व कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. मित्रांनो, बैठकीत प्रशासनाने सकारात्मक भूमिका घेत दिव्यांगांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले. ज्या अधिकृत दिव्यांगांचे स्टॉल तोडण्यात आले आहे त्यांना आगामी 8 दिवसात नुकसान भरपाई देण्यात येईल. तसेच रद्द करण्यात आलेल्या जागांवर इतर ठिकाणी उदरनिर्वाहासाठी स्टॉल लावलेल्या दिव्यांगांच्या स्टॉलवर अतिक्रमण कार्यवाही केली जाणार नाही असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. मित्रांनो, यामध्ये हेमंत लिखार, अतुल चिडाम, नंदू वानखडे आदींचा समावेश असून नुकसान भरपाई लवकरच मिळणार असल्याचे प्रशासनाने कागदोपत्री दिले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.